अ, नमस्कार. मल्हार मार्तंडाच्या या नगरीमध्ये नऊ ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता देशाचे माजी कृषी मंत्री लोकनेते आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या शुभ हस्ते बारामती लोकसभेच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे आदरणीय प्रवीणदादा गायकवाड, आपल्या जेजुरी येथील आपल्या सर्वांच्याच आवडत्या कलावंत आणि ज्यांची कर्मभूमी म्हणून जेजुरीकडे बघितलं जातं त्या लीला गांधी असतील आणि अनेक जेजुरीतील स्थानिक कलाकार यांच्या उपस्थितीमध्ये नऊ तारखेला सकाळी दहा वाजता आपल्या जेजुरी नगरीमध्ये सास जेजुरी नगरपालिकेच्या वतीने मल्हार नाट्यगृह या नाट्यगृहाचा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी आपल्या जेजुरी शहरामध्ये होतोय. त्याचबरोबर जेजुरी नगरपालिकेच्या माध्यमातून उभं राहिलेलं महात्मा फुले भाजी मंडई त्याचंही लोकार्पणाचा सोहळा त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, अनेक वर्ष जेजुरीकरांची मागणी होती, त्याप्रमाणे होळकर तलावाच्या शेजारी अहिल्यादेवी होळकर बगीचा, ह्या बगीच्याचंही आता कंपाऊंड आणि डेव्हलपमेंट त्या ठिकाणी सुरू आहे. त्या बागेचाही लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्याचबरोबर पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून अनेक वर्ष प्रलंबित असलेला आपला गेस्ट हाऊस जो आहे त्या गेस्ट हाऊस पी डब्ल्यू डीचं जे आहे त्याचा लोकार्पण सोहळासुद्धा त्याच दिवशी आपण एकत्रितपणे घेतो आहे. त्याचबरोबर नगरपालिकेचं धर्मवीर संभाजीराजे व्यापारी संकुल ह्या शॅप शॉपिंग सेंटरचं लोकार्पण सोहळा, नगरपालिकेचे सी ओ यांच्या निवासस्थानाचं लोकार्पण, त्याचप्रमाणे आपल्या सास जेजुरीमध्ये होऊ घातलेलं एस टी स्टँड, ह्या एस टी स्टँड नव्याने जे डेव्हलपमेंट होतं आहे त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम, सी ओ जे आहेत आपल्या जेजुरी नगरपालिकेचे त्यांच्या निवासस्थानाचा लोकार्पण सोहळा, त्याचप्रमाणे पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये, आज आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे असेल मुंबई असेल या ठिकाणी कलादान आहे, परंतु पहिल्यांदाच ग्रामीण महाराष्ट्रामध्ये आपल्या या मल्हार नाट्यगृहामध्ये मल्हार कला दालन हे पहिल्यांदाच आपण चित्रकारितेचं दालन त्या ठिकाणी सुरू करतोय, त्याचाही लोकार्पण सोहळा आपण त्या ठिकाणी नऊ तारखेला सकाळी घेतो आहोत. त्याचबरोबर नव्याने आपण जे जेजुरी नगरीमध्ये मधल्या काळामध्ये हायवेच्या एक्सपान्शनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं आपण स्थलांतर त्या ठिकाणी करतो आहोत, तर त्या भागाचा जो शु सुशोभीकरण करणार आहोत त्या सुशोभीकरणाचा भूमिपूजन समारंभ, त्याचबरोबर आपल्या या जेजुरी नगरीमध्ये मल्हार मार्तंडाच्या नगरीमध्ये आपल्या सर्वांचंच आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसराचं सुशोभीकरण असे संयुक्तिक कार्यक्रम आपण त्या ठिकाणी आदरणीय लोकनेते खासदार शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लोकार्पणाचा आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी करतोय. नऊ ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता त्यांची चेअर कॅपॅसिटी आहे ती साधारणतः साडेतीनशे आहे आणि पुढच्या बाजूला जवळपास अडीचशे चेअर्स बसतात आपल्या मधल्या पॅसेज.